नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Vinayak Computers या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, I O C L Indian Oil Corporation लिमिटेडमध्ये नवीन वेकेन्सी निघाली आहे आणि याची टोटल वेकेन्सी आहे दोनशे सेहेचाळीस. त्याच्यानंतर आपण एज पाहूया. एज आहे अनरिझर्वचं अठरा ते सव्वीस वर्ष. त्याच्यानंतर एस सी एस टीचं एज आहे अठरा ते एकतीस वर्ष आणि ओ बी सीचं एज आहे अठरा ते एकोणतीस वर्ष. त्याच्यानंतर आपण पाहूया post name, number of post आणि रिझर्वेशन. ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता number, name of post, grade आणि पे स्केल काय आहे आणि स्टेट स्टेट वाईज आपली वेकेन्सी आहे. ज्युनियर ऑपरेटर ग्रेड वनची सॅलरी आहे तेवीस हजार ते अठ्ठ्याहत्तर हजार. तुम्ही इथे स्टेट वाईज पाहू शकता, हरियाणा, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, लडाख, पंजाब, राजस्थान याचं तुम्ही इथे पाहू शकता किंवा ह्याचं स्क्रीनशॉट घेऊ शकता. ही आहे आपली पोस्ट वाईज वेकेन्सी आणि स्टेट वाईज वेकेन्सी. याच्यानंतर सेकंड इथे पाहू शकता ज्युनियर ऑपरेटर ग्रेड ती ग्रेड फर्स्टची स्टेट वाईज वेकेन्सी पाहू शकता. त्याच्यानंतर पी डब्ल्यू बी डीसाठी स्टेट वाईज तुम्ही हे पाहू शकता, वेकेन्सी पाहू शकता. त्याच्यानंतर क्वालिफिकेशन पोस्ट वाईज पाहूया. ज्युनियर ग्रेड ऑपरेटरची ग्रेड वनची क्वालिफिकेशन लागणार आहे मॅट्रिक म्हणजे दहावी पास आणि दोन वर्षाचा I T I लागणार आहे आणि minimum one year post qualification work experience लागणार आहे. त्याच्यानंतर ज्युनियर अटेंडंट ग्रेड फर्स्टचं पी डब्ल्यू बी डीसाठी ट्वेल्थ पास पाहिजे, forty percent forty percent marks पाहिजे, त्याच्या वर्क एक्सपिरियन्स नसला तरी चालेल. त्याच्यानंतर ज्युनियर बिझनेस असिस्टंट ग्रेड थर्डसाठी आपल्याला ग्रॅज्युएशन लागणार आहे फोर्टी फाईव्ह पर्सेंट मार्क्ससाठी आणि minimum one year post qualification work experience लागणार आहे. त्याच्यानंतर आपण सिलेक्शन प्रोसेस पाहूया. पोस्ट नेम आहे ज्युनियर ऑपरेटर. फर्स्ट असणार आहे C B T, computer based test. ह्याचं सिलेबस असणार आहे. सब्जेक्ट आणि मार्क्स पाहूया आपण. प्रोफेशनल नॉलेज आणि जनरल सायन्स आपल्याला पन्नास मार्कासाठी असणार आहे. त्याच्यानंतर न्यूमेरिकल ॲबिलिटीज हे वीस मार्कासाठी आणि रिजनिंग ॲबिलिटी हे वीस मार्कासाठी आणि जनरल अवेअरनेस हे दहा मार्कासाठी असणार आहे आणि याचं कट ऑफ असणार आहे फोर्टी पर्सेंट. त्याच्यानंतर junior attendant P W B डीसाठी सिलेबस असणार आहे numerical ability forty mark forty मार्क्ससाठी, reasoning ability हे फोर्टी मार्क्ससाठी आणि जनरल अवेअरनेस हे ट्वेंटी मार्क्ससाठी. त्याच्यानंतर याचं कट ऑफ असणार आहे थर्टी फाईव्ह पर्सेंट. त्याच्यानंतर junior business assistant P W B डीसाठी सिलेबस असणार आहे. सब्जेक्ट अँड मार्क्स पाहूया. न्यूमेरिकल ॲबिलिटीमध्ये चाळीस मार्क्स, त्याच्यानंतर रिजनिंग ॲबिलिटीमध्ये थर्टी मार्क्स आणि जनरल अवेअरनेसमध्ये ट्वेंटी मार्क्स आणि ह्याचं कट ऑफ असणार आहे थर्टी फाईव्ह पर्सेंट. त्याच्यानंतर सेकंड असणार आहे स्किल प्रोफिशियन्सी फिजिकल टेस्ट म्हणजे एस पी पी टी आणि त्याच्यानंतर कम्प्युटर प्रोफिशियन्सी टेस्ट. ह्याच्यामध्ये आपल्याला the skill proficiency physical test S P P T for the post of junior ऑपरेटरसाठी as well as the for the post of junior attendant only for P W B D candidates will comprise of performing task uh, module as required under observation of a committee on a specified date and venues as intimated. The committee shall declare a candidate fit or unfit.
मित्रांनो, कनिष्ठ ऑपरेटर पदासाठी कौशल्य प्रावीण्यता शारीरिक चाचणी तसेच कनिष्ठ परिचर ग्रेड फर्स्ट पदासाठी केवळ पी डब्ल्यू बी डी उमेदवारांसाठी आपल्याला मॉड्यूल मॉड्यूलचा समावेश असेल आणि आवश्यकतेनुसार सूचित केल्यानुसार निर्दिष्ट तारखेला आणि ठिकाणी समितीच्या निरीक्षणाखाली समिती या पदासाठी उमेदवार फिट किंवा अनफिट घोषित करेल. त्याच्यानंतर for the post of junior business assistant grade थर्डसाठी only for P W B D candidates, the candidates would have to undertake computer proficiency test. म्हणजे पी डब्ल्यू बी डीसाठी C P T computer proficiency test असणार आहे on basic knowledge of M S Word, Excel आणि PowerPoint and carry out the prescribed ten basic commands in the relaxed times of twenty five minutes. त्याच्यानंतर टेन बेसिक कमांड्स देणार आहेत कम्प्युटरवरती, ते आपल्याला ट्वेंटी फाय मिनिट्समध्ये पूर्ण करावे लागणार आहे आणि थ्री टेस्ट असणार आहे with thirty commands in seventy five minutes test time. त्याच्यानंतर under relaxed parameters for P W B D candidates complete twenty commands shall qualify C P T. This will be undertaken under the observation of a committee on a specified date and venue as intimated. The committee shall declare a candidates fit or unfit for the post. त्याच्यानंतर आपण फी पाहूया. जनरलची फी तीनशे असणार आहे. त्याच्यानंतर S C S T, P W B D आणि एक्स सर्व्हिसमॅनची फी नसणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.